नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्हाला मी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना ह्या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सुरुवातीला तुम्हाला मी वेबसाईट सांगून देतो. या वेबसाईटची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही वेबसाईटसुद्धा पाहू शकता. स्वयं dot Maha online dot G O V dot in he website मित्रांनो तुम्हाला लॉग इन करायची आहे तुमच्या कोणत्याही ब्राउझरवरती. त्यावरती क्लिक केलं तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे दिसल्यानंतर तुम्हाला नवीन जर तुम्ही मित्रांनो पहिल्यांदा जर मित्रांनो फॉर्म भरत असाल, म्हणजे तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असाल आणि तुम्ही मित्रांनो याच्या अगोदर फॉर्म भरलेला नसेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचा आधार कार्डचा नंबर, आधार कार्डवरचं जे नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, मोबाईल नंबर आणि तुमचा पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा अशा प्रकारे तुमचा एक लॉग इन I D आणि तुमचं मित्रांनो एक पासवर्ड बनवून तयार होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. मित्रांनो थोडंसं लक्ष देऊन पहा, तुम्हाला विचारलं जाईल तुम्ही मित्रांनो पहिल्यांदा भरतात का तुमचं नवीन म्हणजे रिन्यू करायचं आहे का तुम्हाला नवीन भरायचं आहे. तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर तुम्ही नवीनवरती क्लिक करा, तुम्ही रिन्यू करत असाल तर रिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, are you applying for hostel admission or Swayam service, म्हणजे तुम्हाला इथं दोन ऑप्शन पाहायला मिळतात, एक हॉस्टेल ॲडमिशन आणि एक स्वयं. तुम्हाला मित्रांनो सिलेक्ट करायचं आहे हॉस्टेल ॲडमिशन, कारण तर लक्षात घ्या तुम्हाला मित्रांनो हॉस्टेल ॲडमिशनसाठीच फॉर्म भरायचा असतो आणि जर तुमचं हॉस्टेल ॲडमिशनमध्ये फॉर्ममध्ये जर तुमचं मित्रांनो जर काम झालं नाही, म्हणजे तुमचं तिथं सिलेक्ट झालं नाही, तर तो ऑटोमॅटिकली स्वयंला मित्रांनो कन्वर्ट होऊन जातो आणि तुम्हाला स्वयं योजना पाहायला मिळते. परंतु तुम्हाला सुरुवातीला हॉस्टेल ॲडमिशनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं ए टी सी नेम आणि तुमचं पी ओ नेम म्हणजे तुमचा एरिया सिलेक्ट करायचा आहे. पुणेमध्ये असाल तर तुम्ही पुणे सिलेक्ट करा, ए टी सी नेम वगैरे अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं मित्रांनो कोणता कोर्स आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे बाकीची इन्फॉर्मेशन पाहायला मिळेल. तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ, तुमच्या आईचं नाव, तुमचं वडिलांचं कोण तुम्ही म्हणजे वार्षिक उत्पन्न वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला ॲड्रेस वगैरे सर्व तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो लास्ट एक्झामिनेशन डिटेल्स टाकायचे आहेत, म्हणजे तुम्ही मित्रांनो लास्ट इयरची तुम्हाला डिटेल्स टाकायचे आहेत आणि तुम्हाला दहावीचे पण डिटेल्स टाकायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला दोन डिटेल्स टाकायचे आहेत आणि मित्रांनो हे दोन डिटेल्स टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट करायचं आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, सबमिट करायच्या अगोदर एक इम्पॉर्टंट एक ऑप्शन आहे. हा जो ऑप्शन आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो, do you want to avail benefits of Pandit Dindayal Upadhyay Swayam Yojana of government in case you are not select for hostel admission. म्हणजे जर तुम्ही हॉस्टेल ॲडमिशनला सिलेक्ट नाही झाला तर तुम्हाला स्वयं योजनेचा मित्रांनो तुम्हाला लाभ घ्यायचा आहे का, तर तुम्हाला मित्रांनो इथं टिक करायचं आहे. इथं चेकबॉक्सला मित्रांनो क्लिक करायला विसरायचं नाही आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावरती मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचं अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळेल. अपलोड डॉक्युमेंट्स, अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो सर्व डॉक्युमेंट्स ते अपलोड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्याची खूप इझी प्रोसेस आहे, जास्त काही डिफिकल्ट नाही आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ते तुमचा स्टेटस वगैरे जर चेक करायचं असेल तर मित्रांनो नो your डो डी बी टी स्टेटसवरती क्लिक करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रिंटचं ऑप्शन पाहायला मिळेल. त्या प्रिंटच्या ऑप्शनवरती क्लिक करा, ती पी डी एफ सेव्ह करा, ती पी डी एफची प्रिंटआउट मारा आणि तुम्ही मित्रांनो तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या जवळचे ऑफिस आहे त्यामध्ये तुम्ही बाकीचे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तिथं जाऊन ते सबमिट करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला तुमचा जो आपला पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे.